फक्त 99,000 रुपये, फक्त 99,000 रुपये, 99,000 रुपये, 2,40,000 रुपये. सिंगल ओनरमध्ये 65,000 रुपयाला देणार.
99,000त सिडान कार घेऊन जात.
या गाडीला लोन फॅसिलिटी अवेलेबल, 8 एअर बॅगवाली आणि सनरूफ आहे गाडीला 99,000 रुपयाला आणि गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे? बावधनमध्ये. आणि बावधनमधल्या तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे मित्रांनो, जिचं नाव आहे आकाश मोटर्स. आकाश मोटर्समध्ये यावेळी पण एक 40 गाड्यांचा जबरदस्त असा लो बजेटवाला स्टॉक उपलब्ध झालेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही या गाड्या मिळणार आहेत. ज्यांना दिवाळीला मित्रांनो गाडी घेता आलेली नाही त्यांचं स्वप्न डेफिनेटली या व्हिडिओमार्फत कंप्लीट होणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत आकाश मोटर्सचे ओनर सागर सर. सर, कसे आहात?
बरे सर, तुम्ही कसे आहात?
मस्त मजेत. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलात या बावधन ब्रांचमध्ये?
आजच्या व्हिडिओमध्ये इनोवा आहे एकदम आणि पेट्रोल, डिझेल, CNG एकदम बजेटमध्ये गाड्या आहे.
मोटर्स बावधन ब्रांच क्रमांक 3चा ॲड्रेस असा आहे. समोर आहे पुणे बँगलोर हायवे. या हायवेने जेव्हा तुम्ही चांदणी चौकाकडून बावधनच्या दिशेने जाता, जस्ट खाली उतरलं तुम्हाला हा CNG petrol pump दिसणार आहे. जसं तुम्ही सर्व्हिस रोडला याल, सर्व्हिस रोडला थोडंसं पुढे आलं तुम्हाला एक 10 ते 15 पावलावरती डाव्या हातालाच निसानचं शोरूम लागणार आहे आणि या निसानच्या शोरूमच्या साईडलाच एक आतमध्ये रोड जातो, बाळतुका इस्टेट असं एक कमान पण आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. आणि तिथून जस्ट तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये पण एक 15 ते 20 पावलावरती तुम्हाला आकाश मोटर्स इथे पाहायला मिळेल. तर ही आकाश मोटर्सची तिसरी ब्रांच आहे जी बावधनमध्ये ओपन झालेली.
त्यांचे जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. 7 सीटर गाडी मंडळी आलेली आहे, मोस्ट डिमांडिंग अर्टिगा आली आहे.
तरी 2013ची एर्टिगा आहे, डिझेलमध्ये VDI मध्ये गाडी आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे चारी टायर न्यू ब्रँड आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 5,25,000 रुपये.
मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी 7 सीटर गाडी आहे, अर्टिगा स्टॉकमध्ये उपलब्ध झाले व्हाईट कलरमध्ये.
तर व्हाईट कलरमध्ये एर्टिगा आहे, तरी 2013ची एर्टिगा आहे, मार्केटमध्ये एकदम कमी आहे आणि गाडी फर्स्ट ओनरमध्ये डिझेल गाडी 7 सीटर. तर ही गाडी देणार फक्त आपण 5,10,000 रुपयाला डिझेल गाडी.
तर 5,10,000 तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो मिळणार आहे. डिझेल गाडी आता लवकर अवेलेबल होत नाही, स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर दोन्ही पण मित्रांनो डिझेलमध्ये गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. 5.25मध्ये ती आहे आणि 5,10,000 तुम्हाला ही मित्रांनो मिळून जाईल. डॅटसन गो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, लोन फॅसिलिटी वगैरे पण या कारवरती मिळणार आहे.
तरी 2016ची डॅटसन गो आहे, पेट्रोलमध्ये आहे. तर पेट्रोलला या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो आणि ही गाडी देणार फक्त आपण एकदम लो बजेटमध्ये, तर ही गाडी देणार फक्त आपण 1,35,000 रुपयाला आणि 30,000 रुपये डाऊन पेमेंट केलं तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल.
मंडळी, बजेट कमी आहे, पाहू शकता, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता आणि लोन फॅसिलिटी पण मिळते.
तर पाहून घ्या गाडी व्हिडिओच्या मार्फत. लवकरात लवकर व्हिजिट करा. कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? आकाश मोटर्स बावधनमध्ये. सिंगल ओनर, एक हाती वापरलेली मंडळी तुमच्यासाठी बाईकच्या रेटमध्ये आलेली आहे टाटाची नॅनो.
तर ही 2013ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आणि या गाडीला कंपनी अलॉय व्हील्स लागलेले आहे टाटा नॅनोला. तर CXमध्ये गाडी आहे, तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 65,000 रुपयाला देणार.
65,000त मित्रांनो टाटा नॅनो घेऊन जा. बाईकच्या रेटमध्ये सर्वात पहिलीच गाडी तुम्हाला मिळते, एक हाती वापरलेली गाडी आहे. शॉकिंग किमतीमध्ये इनोवा आलेली आहे. गाडीला अलॉय व्हील्स पण लावलेत, एकदम जबरदस्त स्पोर्टी लुक गाडीला आलेला आहे. काय दिलंय?
तर ही 2006ची इनोवा आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि सिंगल ओनरमध्ये डिझेल गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण, डबल ACवाली गाडी आहे, तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 2,40,000 रुपयाला.
2,40,000 तुम्हाला मित्रांनो ही 7 सीटर गाडी मिळणार आहे. आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे पण बसवलेले आहे. टकाटक कंडिशनमध्ये घ्यायची आणि चालवायची. होंडा सिटी स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
ही 6ची आहे, 26च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. होंडा सिटी ZX आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 99,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, 99,000त सिडान कार घेऊन जाते, पण होंडा सिटी अंडर 1 लॅक तुम्हाला मिळते. अजून एक ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये उपलब्ध झाले, वेंटो आले.
तर ही 2012ची पेट्रोल वेंटो आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1,75,000 रुपयाला.
1,75,000 मित्रांनो ही सिडान कार VWची घरी घेऊन जा. मारुती सुझुकीची स्विफ्ट आले.
तर ही 2007ची स्विफ्ट आहे, 26-27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी ZXI मध्ये टॉप अँड मॉडेल. तर ही गाडी MH 12मध्ये. तर ही गाडी देणार फक्त आपण 1,15,000 रुपयाला.
क्या बात आहे, 1,15,000त तुमची आवडती कार स्विफ्ट घेऊन जा. ऑल्टो 800 आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
तर 2014ची CNGमध्ये अल्टो आहे LXIमध्ये. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 2,10,000 रुपयाला आणि या गाडीला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
नक्कीच, तर पाहू शकता लोन फॅसिलिटी मिळणार आहे. 2,10,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG. मित्रांनो हॅचबॅक गाडीमध्ये सनरूफवाला ऑप्शन शोधा असाल तर पाहू शकता i20 सरांनी एकदम चकाचक कंडिशनमध्ये उपलब्ध केलेली आहे. काय डील आहे?
तर ही 2011ची i20 आहे, 8 एअरबॅगवाली आहे आणि सनरूफ आहे गाडीला. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1,99,000मध्ये.
क्या बात आहे, 1,99,000 तुम्हाला सनरूफचे मजे मित्रांनो घेता येणार आहेत. फुल्ली लोडेड गाडी आहे, i20 तुम्हाला मिळते. मंडळी अजून एक लो बजेटमध्ये गाडी आलेली आहे.
तर ही 2009ची फियाट पॅलो आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि डिझेल ह्या स्विफ्टचं इंजिन असलेली गाडी, मल्टीजेटमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केले डिझेल गाडीचे फक्त 95,000 रुपये.
मंडळी CNG गाडी शोधताय, बजेटमध्ये पाहिजे तुम्हाला, ही गाडी सरांनी उपलब्ध केली स्पार्क.
तर ही 2011ची स्पार्क आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. तर ही गाडी देणार फक्त आपण 99,000 रुपयाला.
इंडिगो मरीना स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे?
तरी 2007ची 8ची इंडिगो मरीना आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 70,000 रुपयामध्ये.
70,000 तुम्हाला ही स्पेशियस अशी कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, टाटाची गाडी असणार. फॅमिली कार वॅगनार आले.
तर ही 2012ची वॅगनर आहे VXIमध्ये, 70,000 ओरिजिनल कमी किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि या गाडीला के सिरीज इंजन आहे. तर या गाडीला ॲव्हरेज पण 20-22 भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,70,000 रुपये.
फोर्डची सिडान कार मित्रांनो आलेली आहे, फोर्ड फिएस्टा.
तर ही 2013ची फोर्ड फिएस्टा आहे आणि टायटॅनियम डिझेल गाडी आणि एकदम टॉप एंड मॉडेलची गाडी. तर गाडीला एअरबॅग, कंपनी मॅगव्हील वगैरे एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,50,000 रुपयाला डिझेल गाडी.
मित्रांनो, फोर्डची फिगो आलेली आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे.
फोर्ड फिगो आहे, फर्स्ट ओनरमध्ये डिझेल टायटॅनियम आहे. तर या गाडीला 2 एअरबॅगसुद्धा आहे आणि डिझेलमध्ये गाडी, तर डिझेलला या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर या गाडीचे आपण कोट केले फक्त 1,20,000 रुपये.
स्टॉकमध्ये आले i20.
तर ही 2012ची i20 आहे, स्पोर्ट्समध्ये गाडी, सिंगल ओनर आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,50,000 रुपये.
2.5 लाखात मित्रांनो i20 घेऊन जा. कडक कंडिशनमध्ये वेंटो आलेली आहे आणि ही पण ब्लॅक कलरमध्येच असणार आहे. काय डील आहे?
तर ही डिझेलमध्ये गाडी आहे, तर डिझेलला या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. 2011ची गाडी आहे आणि हायलाईन एकदम टॉप एंड मॉडेलची गाडी. तर गाडीला एअरबॅग वगैरे, कंपनी मॅक्युल वगैरे एकदम टॉप मॉडेलची गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,10,000 रुपये फक्त.
स्टॉकमध्ये आले i10.
तर 2014ची i10 आहे, मॅग्नामध्ये गाडी, तर प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,99,000 रुपये आणि गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
स्टॉकमधली दुसरी i10 आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे.
तर ही 2011ची i10 आहे, कप्पा इंजिनमध्ये स्पोर्ट्स गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,50,000 रुपये.
दुसरी स्विफ्ट असणार आहे. काय डील आहे हिची?
तर ही स्विफ्ट आहे, डिझेलमध्ये गाडी, 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर डिझेल गाडी भेटत नाही आणि या गाडीला ॲव्हरेज पण तुम्हाला 20-22 भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,55,000 रुपये.
1,55,000 आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी आहे. मायलेज पण भन्नाट तुम्हाला देऊन जाईल आणि या गाड्या मित्रांनो लवकर आता स्टॉकमध्ये अवेलेबल होत नाहीत, बजेट प्राईजमध्ये उपलब्ध झालेली आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा. मंडळी, एकदम स्पेशियस गाडी आलेली आहे, निसानची सनी आलेली आहे, एक हाती वापरलेली आहे, लेगरूम वगैरे तुम्हाला चांगलं असं मित्रांनो मिळणार आहे. काय डील आहे?
तरी 2014ची आहे निसान सनी आणि XV top end मॉडेलची गाडी. तर गाडीला air bag, button start, company mag wheel, एकदम टॉप मॉडेलची गाडी. तर या गाडीची आपण सिंगल ओनर गाडी डिझेलमध्ये, तर डिझेलला पण या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,40,000 रुपये आणि गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
2,40,000 तुम्हाला ही एकदम स्पेशियस लांब लचक मित्रांनो सिडान कार मिळणार आहे. फुल्ली लोडेड मित्रांनो गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा. 1000 CC मध्ये मित्रांनो अजून एक कार उपलब्ध झाले, पाहू शकता क्विड आले.
तर 2017ची क्विड आहे, 34,000 जेन्युइन किलोमीटर चाललेली आहे. त्यानंतर RXT model आहे प्युअर पेट्रोलमध्ये. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,30,000 रुपये आणि गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
डॅटसनची रेडिगो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे?
तर 2015ची गाडी आहे प्युअर पेट्रोलमध्ये डॅटसन गो. तर या गाडीची आपण कोट केली 1,80,000 रुपये आणि 50-60 हजार रुपये भरलं तर बाकी सगळ्या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
निसानची मायक्रा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
सिंगल ओनरमध्ये आहे, 2012ची प्युअर पेट्रोलमध्ये निसान मायक्रा आहे. तर पेट्रोलला पण या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये.
स्टॉकमध्ये आले ऑल्टो.
ऑल्टो एकदम कडकमध्ये गाडी आहे, 2010ची गाडी आहे, 30पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि जेन्युइन 75,000 किलोमीटर चाललेली गाडी, 30पर्यंत पेपर क्लिअर. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,15,000 रुपये.
स्टॉकमधली ही तिसरी स्विफ्ट असणार आहे. काय डील आहे?
तर ही 2009ची स्विफ्ट आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे. तर डिझेलला या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,70,000 रुपये.
पुढे दोन मारुती सुझुकीच्या गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत, पाहू शकता ए स्टार आणि इकडे पाहू शकता झेन एस्टिलो आलेली आहे. सर्वात पहिले आपण ही पाहूया.
तर 2008ची झेन आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,10,000 रुपये.
आणि पुढे ब्लू कलरमध्ये आले ए स्टार.
तर ही स्टार आहे, 2011ची आहे, VXIमध्ये के सिरीजमध्ये गाडी येते. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 99,000 रुपये.
लो बजेटमध्ये 7 सीटर गाडीच्या शोधात आहात मित्रांनो, डॅटसनची रेडिगो प्लस गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झाली.
तर डॅटसन रेडिगो प्लसमध्ये आहे, 7 सीटर गाडी आहे आणि 2015ची गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे 2,10,000 रुपये. 50-60 हजार रुपये दिले तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आणि या गाडीला 20-22 पण मायलेज भेटून जातो तुम्हाला चांगला.
ह्युंडाईची गेट्स आले.
तर 2007ची गाडी आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 75,000 रुपये.
मंडळी, सिंगल ओनरमध्ये गाडी आलेली आहे आणि तुम्हाला अंडर 1 लॅक ही गाडी मित्रांनो मिळणार आहे. काय डील आहे?
तर 2010ची विस्टा आहे, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि क्वाड्राजेटमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे, फायनल प्राईज आहे फक्त 99,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 99,000 तुम्हाला मिळणार आहे. क्वाड्राजेट इंजिन, मायलेज तुम्हाला 20+ आरामात गाडीत मिळून जाईल आणि एक हाती वापरलेली मित्रांनो इंडिका विस्टा स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. व्हाईट कलरमध्ये आलेले टाटा मांझा.
तर टाटा मांझा आहे, क्वाड्राजेटमध्ये डिझेल गाडी आहे. तर डिझेल या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,99,000 रुपये.
1,99,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. तर पाहू शकता दोन गाड्या आहेत, दोन्ही पण तुम्हाला क्वाड्राजेट इंजिनमध्ये मित्रांनो टाटाचे मिळणार आहेत. सिडान पाहिजे तर घेऊ शकता, हॅचबॅकमध्ये पाहिजे तर विस्टाकडे जाऊ शकता. मित्रांनो, इटिओस स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे टोयोटाची कार. काय डील आहे?
तर इटिओस आहे ही टॉप एंड मॉडेलमध्ये VX गाडी, एकदम टॉप मॉडेल, कंपनी मॅकविल आहे गाडीला. त्यानंतर 2 इयर बॅक आहे, आतून चांगलं कंपनीचं कुशनिंग आहे. त्यानंतर या गाडीचे प्युअर पेट्रोलमध्ये असणारी गाडी, तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये.
1,60,000 मित्रांनो इटिओस घेऊन जा. बरेच जण या गाडीची डिमांड करत असतात. स्टॉकमध्ये आलेली आहे कॉम्पॅक्ट सेडान कार. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. टॉप एंड व्हेरियंट मित्रांनो SX4 स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
तर 2011ची गाडी SX4 petrol plus CNG आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये.
मारुती सुझुकीमध्ये अजून एक जास्त मायलेज देणारी मित्रांनो गाडी आलेली आहे, ऑल्टो K10 आले.
K10 आहे 2010 एंडिंगची, डिसेंबरची आहे. के सिरीजमध्ये गाडी येते, तर के सिरीजला तुम्हाला 20-22 मायलेज भेटून जातो आणि ही गाडी जाणार फक्त आपण 99,000 रुपयाला.
क्या बात आहे, अंडर 1 लॅक तुम्हाला मित्रांनो मिळून जाईल. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. स्टॉकमधली ही दुसरी ऑल्टो K10 आहे. काय डील आहे?
2010ची गाडी आहे, 30पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि K10 आहे गाडी के सिरीजमध्ये. तर या गाडीला मॅकविल पण आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे 1,10,000 रुपये फक्त.
स्टॉकमधली ही दुसरी शेवरलेटची स्पार्क आहे. काय डील आहे?
तर स्पार्क आहे, 2010ची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG आणि 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर CNGला या गाडीला तुम्हाला 25 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,05,000 रुपये.
तर 1,05,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG मित्रांनो गाडी मिळणार आहे. तर दोन स्पार्क उपलब्ध झालेत, दोन्ही पण तुम्हाला CNGमध्ये मिळत आहेत. होंडा सिटी आले मंडळी, ही पण तुम्हाला CNGमध्ये मिळणार आहे.
2005ची गाडी आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि पेट्रोल प्लस CNG आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 85,000 रुपये.
तर मंडळी, तुम्ही आकाश मोटर्स बावधन ब्रांच क्रमांक 3चा पूर्ण स्टॉक पाहिलात. एक 40 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झाल्या आहेत एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये. तर नक्की मित्रांनो इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सो जाता जाता दोन शब्द.
तर आपल्याकडं पेट्रोल, CNG, diesel गाड्या आहे आणि एकदम बजेटमध्ये. तुम्ही समोर समोर आल्यानंतर अजून आपण बेस्ट प्राईजमध्ये गाडी करून दिली जाईल. या समोर समोर आणि एकदम चांगल्या डीलमध्ये गाड्या देऊन टाकू.
मित्रांनो, बराच मोठा स्टॉक आलेला आहे, नक्की व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटू तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.